आकाशाचे अंती प्रणवाचे गुज, निरंजन वाहिला निर्विकार. सद्रूप चिद्रूप अद्वै एकेकळा संसारी वाहिला निर्विकार. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेमध्ये आज आपण आत्मसंयम योग, ज्ञानेश्वरी आत्मसंयम योग अध्याय सहावा, ओवी क्रमांक चारशे पासष्ट याचं चिंतन करणार आहोत. जे वर्ष शतांची या शवांची या कोडी, जन्म सहस्राची या आडी, लाहिता पातला थडी आत्मसिद्धीची. अर्थात श्रीमद भगवद्गीता <clears throat> आत्मसंयम योग अध्याय चौवेचाळीस, श्लोक क्रमांक चौवेचाळीस, अध्याय सहावा, यावर भाष्य करताना माऊली आजच्या ओवी आपल्याला सांगतायत. गीतेतला श्लोक चौवेचाळीस, पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशोऽपि सहा जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. पूर्वजन्मी योगीच होता, परंतु योग भ्रष्ट झाला, भरकटला, तरी सुद्धा आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारावर तो आपोआप जोडला जातो, योगाभ्यासामध्ये रूढ होतो. गुरुकृपा त्याच्या दिशेनं स्वतःहून येत असते, गुरुकृपा त्याला आपणहून होत असते. याचं चिंतन आपण काल पाहिलं महाराज. आणि त्यानंतर पुन्हा भगवंत सांगतात की प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषा अनेक जन्म संसिद्धी ततो याती पराम गतीम. सर्व पापातून तो मुक्त झालेला असतो. तथा म्हणजे त्यानंतर याती प्राप्त करतो तो. काय प्राप्त करतो तर सर्व श्रेष्ठ स्थान प्राप्त करतो, पराम गतीम स्थान प्राप्त करतो. पण तो या सर्व पापातून आधी मुक्त व्हावा लागतो, शुद्ध व्हावा लागतो, सुचिरभूत व्हावा लागतो महाराज. आणि अधिक प्रगती करण्याचा तो नंतर प्रयत्न करत असतो. तेव्हा शेवटी अनंत अनेक अनेक जन्म जन्मांतराच्या अभ्यासानंतर त्याला सिद्धी प्राप्त होते आणि सिद्धी प्राप्त केल्यानंतर त्याला परम लक्ष्याची प्राप्ती होते, म्हणजेच मोक्षाची प्राप्ती होते, जे या मानवी जीवनाचं अंतिम साध्य आहे.
आपण आधीही चिंतन केलं की असा योगभ्रष्ट मनुष्य श्रीमंत किंवा पवित्र कुळामध्ये जन्म घेतो किंवा दीर्घकाळ जर त्याचे योगाभ्यास झालेला असेल, तो प्रगत झालेला असेल आधीच्या जन्मात, तर योग्याच्या घरामध्ये त्याला सरळ सरळ जन्म दिला जातो, भगवंत म्हणतात. आणि त्यामुळे त्याला योगाभ्यास करण्यासाठी प्राप्त परिस्थिती, अनुकूल अशी परिस्थिती प्राप्त होते. आणि म्हणून दृढ निश्चयानं तो आपल्या राहिलेल्या योगाभ्यासाचा पुन्हा प्रारंभ करतो. आधीपेक्षा त्याचा वेग वाढतो. कारण काल आपण चिंतन केलं की पूर्वजन्माचं त्या चेतनेच्या बळावर त्याला स्मरण होतं आणि पूर्वजन्मामध्ये कुठं धोका झाला, कुठं रस्ता चुकलो. जसं भरत राजाला हरिणाच्या जन्मामध्ये गेल्यानंतर आधीचा भरत जो होता, सर्व संग त्याग करून तपश्चर्याला बसलेला राजा भरत जो होता, तो हरिणाच्या जन्मामध्ये सुद्धा त्याला आठवत होता. प्राप्त आयुष्य घालवल्यानंतर, व्यतीत केल्यानंतर हरणाचा जन्म संपला आणि पुन्हा तिसरा जन्म त्याला ब्राह्मणाच्या घरामध्ये मिळाला. त्याही ठिकाणी त्याचं नाव भरत असंच ठेवण्यात आलं. परंतु विषयामध्ये तो ओढला गेला नाही, प्रपंचात रमला नाही. चरितार्थाचं साधन म्हणून पूजा अर्चा वडिलांनी शिकवायचा खूप प्रयत्न केला, पण त्यात भरत रममाण झाला नाही. आणि त्यामुळेच त्याला जड अंतःकरणाचा, जड भेजाचा, जड बुद्धीचा म्हणून हिनवायला लागले. त्याचं नाव जड भरत झालं. नावात काय आहे असं म्हणून अलिप्त राहिला, एकांतवासात राहिला, आपलं आपलं जप तप साधना, योग साधना करत पुढे प्रगत होत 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 मोक्षाच्या प्रती राजा पोहोचला. हे उत्तम उदाहरण आहे महाराज. आणि यावरच भाष्य करताना माऊली आजच्या या आत्मसंयम योग अध्याय सहावा ओवी क्रमांक चारशे पासष्ट मध्ये म्हणतात की जे वर्ष शतांची या कोडी, कोडी म्हणजे कोटी, जन्मसहस्रांची या आडी, लिहिता पातला थडी, लाहिता पातला थडी आत्मसिद्धी. अर्थात असा योगी कोट्यावधी शतवर्षाचे हजारो जन्माचा प्रतिबंध ओलांडून तो आत्मसिद्धीच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचतो, म्हणजेच मोक्षाप्रती तो येऊन थांबतो. नवे नवे त्याला मोक्षाची प्राप्ती होते आणि मोक्षाची प्राप्ती झाली हे या मृत्यूलोकीस त्याला अनुभूती येते. कारण आपण काय करतो, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगू दशा. ज्या काही क्रिया चालल्या असतील तो देहाचा स्वभाव आहे, त्यात तो कधी अडकत नाही.
आसक्त होत नाही, विषयासक्त होत नाही, अनासक्त राहून आपलं इप्सित जे आहे, आपलं अंतिम साध्य जे आहे, मोक्षपदाची प्राप्ती, भगवंत धामाची प्राप्ती, त्या दिशेनं तो सतत मार्गस्थ असतो आणि शेवटी आपल्या ध्येयाच्या प्रती येऊन पोहोचतो, ध्येयाची प्राप्ती करून घेतो. आणि हे प्राप्ती करून देण्याचं काम भगवंत म्हणतात मीच करतो, कारण त्याला मुळात जन्मच मी अशा घरात देतो की त्याला पुन्हा या मार्गाकडे जाण्याकरता विचार करण्याची आवश्यकताच पडत नाही. उपजतच नवे नवे गर्भसंस्कारापासूनच त्याला या संपूर्ण योगाभ्यासाची मी व्यवस्था करून देतो आणि करून दिलेल्या या व्यवस्थेमुळे तो आपोआप प्रगत होत असतो. माऊली तेच आजच्या ओळीमध्ये सांगतात, जे वर्ष शतांची या कोळी, जन्म सहस्रांची या आडी, लिहिता पातला थडी आत्मसिद्धीची. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.